नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
चार भिंतीआड पुस्तकातील ज्ञानाबरोबर व्यवहार ज्ञान मिळावे म्हणून शाळेच्या प्रांगणात 65 बालकांनी दुकाने मांडली. त्यावर स्वतःच्या शेतातून आणलेल्या पालेभाज्या, फळे विक्रीसाठी आणून ठेवली होती. या बाल आनंद बाजारात खरेदीसाठी पालकांसह ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. lavang तालुका माळशिरस येथील jilha parishad shala lavang यांच्या वतीने बाल आनंद बाजाराचे आयोजन जिल्हा परिषद शाळा प्रांगणात करण्यात आले होते. मुलांना शिक्षणाबरोबरच व्यावहारिक ज्ञान मिळावे यासाठी आयोजित या उपक्रमात शाळातील सुमारे 65 बाल व्यावसायिक सहभागी झाले होते. या आनंद बाजारात 45,000 रुपयांची उलाढाल झाली. या बाजारात पालकांसह ग्रामस्थांची खरेदीसाठी झुंबड उडाली होती. प्रारंभी शाळा समितीचे अध्यक्ष प्रवीण वाघ यांच्या हस्ते या बाल आनंद बाजाराचे उद्घाटन करण्यात आले. या बाल आनंद बाजार निमित्ताने हळदी कुंकू समारंभही मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. बाल आनंद बाजार यशस्वीतेसाठी मुख्याध्यापिका Sangita Bhong madam, Shubhangi Hirve madam, Karim Korbu sir, Javed Mulani sir यांनी परिश्रम घेतले. तसेच सर्व पालकवर्गाने आपल्या पाल्यांना विविध stall उपलब्ध करून प्रोत्साहन दिले. या बाल आनंद बाजारात शेतात पिकणाऱ्या पालेभाज्या, फळभाज्या, फळे, गावरान मेवा, चहा, कॉफी, शीतपेय, वडापाव, पाणीपुरी, शैक्षणिक साहित्य, खेळणी, फुगे, स्टेशनरी आणि ज्वेलरी आदींची दुकाने थाटण्यात आली होती. हा बाल आनंद बाजार मोठ्या उत्साहात आणि आनंदात पार पडला.